हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी ना डायरेक्ट तुम्हाला झाडच दाखवणार आहे. जी काही वेली आहेत आमच्या बागेमध्ये, जे काही आलेली जी फुलं आहेत, ही ऑलमोस्ट मी आता काढलेली आहेत एका हाताने. सो पाऊस नाही म्हणून पटकन काढले आणि मी तुम्हाला आतापर्यंत दाखवले की कशा प्रकारे तुम्ही झाडं लावू शकता किंवा जी काही मी माहिती दिलेली आहे. पण आज तुम्हाला डायरेक्ट ना बागेतली तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे मोगऱ्याचं झाड लावलेलं आहे, कशा प्रकारे त्याची वाढसुद्धा झालेली आहे आणि कशावरती सोडलेलं आहे. सो मी तुम्हाला आयडियासुद्धा दिली होती, पण आमच्याकडे आम्ही जुगाड बघा कसा केला आहे ते तुम्हाला सांगते. मी याआधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं की कशा प्रकारे त्या ज्या वेली आहेत त्या सोडलेल्या आहेत. आता तुम्हाला ना इथे असंख्य झाडं बघायला मिळतील, बघा खूप आहेत. तर त्यांना सपोर्ट पण दिलेला आहे. तर त्यांना सपोर्ट दिलेला आहे ह्या सगळ्या बांबूने बघा बांधून ठेवलेल्या आहे. आणि ह्या सगळ्या जास्वंदी आहेत, जास्वंदी आहेत ह्या बघा, सगळ्या ऑलमोस्ट जास्वंदी आहेत. आणि अशा बघा कळ्या आलेल्या आहेत. तर इकडे पूर्ण जास्वंदीच आहेत, लांब लचक बघा तिथपर्यंत ते इथपर्यंत. आणि याच्यावरती त्या ज्या सगळ्या मोगऱ्याच्या कळ्या बघा, तर ह्या सगळ्या आहेत ना जास्वंदीच्या झाडावरती ह्या सगळ्या वेली गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना तो सपोर्ट मिळाला आहे, म्हणजे जास्वंदीच्या झाडांचा. त्याच्यामुळे ह्या सगळ्या कळ्या बघा किती छान मस्तपैकी झालेल्या आहेत. आजच्या नाही आहेत, सो 1-2 दिवसाच्या आहेत. तर अशा प्रकारे ना त्यांना सपोर्ट दिला आहे जास्वंदीच्या ह्याला. आणि मस्तपैकी हे बघा बांबूने वगैरे बांधून जास्वंदींना ठेवलेलं आहे, एकदम सपोर्ट. आणि त्याच्यावरती हे गेलेले आहेत. हे बघा, हे तुम्हाला जी झाडं दिसत आहेत ना बांधलेली, ही सगळी जास्वंदीची झाडं आहेत. सो अशा प्रकारे त्यांना एक सपोर्ट दिलेला आहे. सो मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला कुंडीमध्ये वगैरे लावायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे सपोर्ट देऊ शकता. तुमचे ग्रिल्स वगैरे असतात. आणि खाली फुलं बघा किती पडलेली आहेत, हे बघा. सो अशा प्रकारे ना सगळीकडे लावलेले आहेत. आणि यांचं मेन तुम्हाला मी बुंदा दाखवते. सो हे बघा, इथून हा दिसतो ना, इथून पूर्ण अशा वरती चढल्यात त्या आणि सगळीकडे गेलेल्या आहेत. आणि बघू शकता मस्तपैकी एकदम पालवी वगैरे फुटलेली आहे आणि पुढे पुढे पण येऊ शकतात. आता हा पहिला बहर आहे पावसाळ्यातला, म्हणजे नुकताच 2-4 दिवसांचा बहर येऊन गेलेला आहे, म्हणजे आहे कुठे ना कुठेतरी. हे बघा कळ्या वगैरे. सो मी बऱ्याचशा कळ्या काढल्यात आणि रोज मस्तपैकी छान असे गजरे सुंदर बनवते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये मोगऱ्याचं झाड लावू शकता, कारण की मोगरा असा आहे ना की खूप वाढतो, वेलीचा प्रकार असल्यामुळे खूप म्हणजे खूप वाढतो, त्याच्यामुळे तुम्हाला त्याला सपोर्ट हा द्यावाच लागतो. आता हा डबल मोगरा नाही आहे, हा सिंगल पाकळ्यांचा मोगरा आहे. खाली तुम्हाला फुलं पडलेली बघायला मिळतील बघा, सगळी सिंगल पाकळ्यांचा मोगरा आहे हा बघा मस्तपैकी. आणि काय होतं माहिती आहे, एवढी मी फुलं काढते ना, त्यातल्या त्यात आता एवढं इथे दाट झालं आहे, त्याच्यामुळे ना आतमध्ये काढतं, म्हणजे जे काही ह्या ज्या कळ्या आहेत त्या काढताना ना राहतात, तर मग ही सगळी सकाळी फुलं पडतात. जी राहतात ना कळ्या त्याच्या सकाळी फुलं पडतात. तर वरती पण आहेत अजून कुठे कुठे. सो जेवढा काही हात पुरतो तेवढा मी काढते. सो आज म्हटलं चला पाऊस नाही तर तुम्हाला दाखवाव्या कशा पद्धतीने जी काही आमच्या बागेतली मोगऱ्याची झाडं आहेत ती दाखवते तुम्हाला. सो तुम्हाला मध्ये मध्ये दासवंदी बघायला मिळतील, कारण की या दासवंदीवरती पूर्ण गेलेल्या आहेत वेली, त्याच्यामुळे. सो हे बघा मस्त कळ्या आहेत. तर ह्या वेळेस आहे ना आम्ही पावसाळ्यात अजिबात त्याला कटिंग केलं नव्हतं, असंच ठेवलं होतं, म्हणून छान त्याला कळ्या आलेल्या आहेत आणि भरघोस आलेल्या आहेत. तर ना ही सगळी आमची अशीच बाग आहे, एकदम लांब लचक. इथे तुम्हाला कढीपत्ता वगैरे पण बघायला मिळेल. सो कढीपत्ता वगैरे पण आहे रुजलेला. तर अशा पद्धतीने मोगऱ्याला कळ्या वगैरे मस्त मस्त आलेल्या आहेत. आणि आता शेवटचं हे आहे, कारण की 2 ते 3 वेळा मी काढलेल्या आहेत मस्तपैकी, जास्ती पण कमी नाही. त्याच्यामुळे ना आता बहर संपत येतो. फुलांचं कसं बहर असतो, 1 2 3 ते 4 दिवस फुलांचा बहर असतो, त्याच्यानंतर फुलं फार कमी भेटायला लागतात याच पद्धतीने. सो खाली खूप फुलं पडलेली आहेत, हे बघा, हे बघा. आणि यांचा कलर बघा एकदम कसा दिसतो बघा. 2-3 दिवस झाले की थोडं ना पिंकिश पिंकिश दिसतो यांचा कलर. तर अशा पद्धतीने आपल्या बागेमध्ये जो काही मोगरा आहे तो फुललेला आहे आणि पाऊस नाही आहे. सो क्लायमेट बघा, जसं उन्हाळ्यात क्लायमेट असतं ना तसं क्लायमेट आहे आता. सो ही बघा एक छोटा डबा भरून एवढी मिळालेली आहेत फुलं, कळ्या आहेत सॉरी. सो कळ्यांचा गजरा एक नंबर होतो आणि तुम्ही तो आहे ना असं विणून झाल्यानंतर किंवा तुम्हाला हाती विणला असेल किंवा तुम्ही सुईमध्ये विणला असेल ना, तर तुम्ही तो आहे ना गजरा बाहेर नाही ठेवायचा, फ्रीजमध्ये मस्तपैकी ठेवायचा. ते पण पिशवी असते प्लास्टिकची पिशवी ना, त्याच्यात टाकायचा आणि एक असं सैलशी एक गाठ बांधून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक नंबर गजरा राहतो. आणि जी काही कळ्या असतात ना त्या फुलत नाहीत जास्ती, त्याच्यामुळे ना छान वाटतो एकदम गजरा. सो तुम्ही माझ्या चॅनलवर जर गेला तर तिथे शॉर्ट्स वगैरे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. सो फ्रीजमध्ये ठेवून ना मस्त गजरा होतो. सो तुम्ही तसंच विणून झाल्यानंतर कळ्यांचा गजरा डायरेक्ट फ्रीजमध्ये पिशवीमध्ये नॉर्मल तुम्ही अशी हे बांधून ठेवू शकता. तर अशा प्रकारे आमचं जे काही मी तुम्हाला दाखवलेलं आहे बागेमधलं. सो ही बघा, ह्यावेळेस थोडीच कटिंग केलेली आहे, जास्ती कटिंग केलेली नाही आहे झाडांची, कारण की बघा सगळीकडे दासवंदीची पानं तुम्हाला बघायला मिळतील, त्याच्यामुळे ना थोडी कटिंग केलेली आहे, कारण की हा सगळीकडे गेला होता ना, म्हणजे ह्यांच्या ज्या वेली आहेत ना मोगऱ्याच्या, त्या सगळीकडे गेल्या होत्या, त्याच्यामुळे तोडता नाही आलं. बहर मस्त आलेला आहे बघा, वरती वगैरे खूप आलेलं बघा.
सो मोगरा आहे ना असा तुऱ्याने येतो आणि भरघोस अशा म्हणजे गुच्छ असतो ना गुच्छ, त्या पद्धतीने येतो. तर अशा पद्धतीने बघा सगळीकडे आलेलं आहे ते बघा. सो व्हिडिओ मला आधीच बनवायचा होता, पण पाऊस खूप होता 2-3 दिवस, त्याच्यामुळे काहीच बनवू शकत नाही. त्याच्यामुळे मी फक्त काढायची फुलं. म्हटलं चला आज तुम्हाला डायरेक्ट दाखवते. ऊन पडलं आहे. सो हे बघा किरणं दिसतील तुम्हाला, ऊन पडलं आहे. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. थोडा बहर कमी झाला आहे. सो तो जो नजारा असतो ना पूर्ण भरलेला म्हणजे फुलांच्या वेलीन, खूप भारी असतो नजारा बघायला. त्यातल्या त्यात आहेत बघा वरती पण आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमची छोटीशी बाग असेल तर तुम्ही तिथे असा सपोर्ट देऊन जी काही झाडं असतील त्याच्यावरती तुम्ही लावू शकता. किंवा हे बघा अशा ठिकाणीसुद्धा तुम्ही त्या वेली लावू शकता. आता पावसाळ्यात तोडल्या वगैरे जातात, तर आपण पण काही दिवसानंतर ह्यांचा बहर गेल्यानंतर तोडणार आहोत. कारण की काही दिवसानंतर म्हणजे असं का, तर आता हा एक बहर येऊन गेला, त्याच्यानंतर अजून एक येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बघूया, जर नाही चाललं तर आपण तोडणार आहोत. कारण की ह्यांचं खूप रान होतं. आत्ताच बघा किती रान झालं आहे, खूप म्हणजे खूप झालं. वेली आहेत ना त्याच्यामुळे. हे बघा कुठे कुठे गेल्यात. सो ह्या ज्या फांद्या आहेत ना एकदम आता तयार झालेल्या आहेत, म्हणजे तोडण्याच्या लागीच्या झालेल्या आहेत, जून आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ह्या फांद्यांना तोडून, ह्या बघा ह्या अशा फांद्या असतात ना, तुम्ही त्या तोडून जमिनीत लावू शकता आणि लगेच जीव धरतो. आपला जो काही मोगरा असतो ना लगेच जीव धरतो. तर ह्या ज्या फांद्या आहेत ना त्या तोडायच्या, पण अजून त्याच्यावरती कळ्या आहेत, त्याच्यामुळे आपण तोडणार नाही आहेत. तर चला मी तुम्हाला ऑलमोस्ट दाखवलेलं आहे कशा प्रकारे बागेमध्ये आपल्याकडे मस्त फुलं बहरलेली आहेत, कळ्या बहरलेल्या आहेत मोगऱ्याच्या आणि मस्त वारा सुटला आहे. आणि ह्या बघा सगळीकडे आहेत. तर चला आता इथे थांबूया. तर बघा आज एवढीच मिळालेत. आता काही दिवसांनी कमी कमी भेटत जाणार, कारण की बहर कमी कमी होत जातो आहे म्हणून. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लावू शकता मस्तपैकी झाडं. आज तुम्हाला मी दाखवले की कशा प्रकारे आम्ही त्यांना ह्या ह्याच्यावरती सोडलेले आहे, जी काही झाडं लावलेली आहेत ह्याची आपल्या आम्ही सगळी फुलझाडंच आहेत, त्याच्यावरती मस्तपैकी हे सोडलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा तगार पण आहे, तुम्हाला पुढे तगार दिसत असेल. सो तगारीची वगैरे झाडं आहेत. तर अशा पद्धतीने मस्तपैकी मोगरा गेलेला आहे वरती. तर चला आता इथे थांबतो. असाच व्हिडिओ आपण घेऊन पुन्हा येणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.